नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लक्ष्मी पूजनाच्या दिवशीच बालकाचं अपहरण, बहात्तर तासात सांगली पोलिसांनी लावला छडा. राजस्थानातील कोटा जिल्ह्यात दीड हजार किलोमीटरचा प्रवास करून ते कुटुंब सांगलीत आलं होतं. विश्रामबाग चौकातच रस्त्याकडेला संसार मांडला होता. फुगे विकून ते उदरनिर्वाह करत होते. दिवाळीत लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्यांचं एक वर्षाचं बाळ पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी पळवलं. बाळ गायब झाल्याचं पाहून कुटुंबाने टाहो फोडला. ते पाहून खाकी वर्दीही गहिवरली. त्याने तातडीनं शोध घेण्यास सुरुवात केली. तीन दिवसानंतर बाळ चोरणाऱ्या टोळीचा छडा लावला. एकास ताब्यात घेतलं तर दोघे पसार झाले. बाळाला रत्नागिरी जिल्ह्यातून सावर्डे येथून सुखरूपपणे आणून आईच्या ताब्यात दिलं. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं इनायत अब्दुल सतार गोलंदाज, वय त्रेचाळीस, राहणार किल्ला भाग मिरज याला अटक केली आहे. त्याचे साथीदार इम्तियाज पठाण, वसीमा इम्तियाज पठाण हे दोघे पसार आहेत. राजस्थानमधील विक्रम पुष्पचंद बागरी, राहणार कनवा, जिल्हा कोटा हे रस्त्यावर फुगे विक्रीचा व्यवसाय करतात. विश्रामबागला रस्त्याकडेलाच ते पत्नी, एक वर्षाचा मुलगा व मुलगी यांच्यासह राहतात. दिनांक वीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीनंतर एकच्या सुमारास त्यांचा एक वर्षाचा मुलगा आईजवळ झोपला असताना तिघांच्या टोळीनं या मुलास पळवून नेलं. पहाटेच्या सुमारास आईला बाळ जवळ दिसलं नाही म्हणून शोधाशोध सुरू केली. आजूबाजूला सर्वत्र शोध घेऊन बाळ दिसत नाही म्हटल्यावर आईने टाहो फोडला. हाकेच्या अंतरावर असलेल्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात जाऊन दिसेल त्यांना माझं बाळ मला द्या म्हणून विनवणी करू लागली. मातेची धडपड पाहून खाकी वर्दीला पाझर फुटला. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी त्यांना तुमचं बाळ सुखरूप आणून देतो अशी ग्वाही दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना हा प्रकार समजताच त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तातडीनं अपहरित बालकाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी समांतर तपास सुरू केला. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील कर्मचारी संदीप नलावडे, अमीर शाह फकीर यांनी तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदारांमार्फत संशयित इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण, वसीमा पठाण यांनी चोरून नेल्याची माहिती मिळाली. इनायताला ताब्यात घेतल्यानंतर त्याने बालकाचं अपहरण करून ते रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याचं सांगितलं. पथकानं तातडीनं रत्नागिरी इथं जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला. तेव्हा सावर्डे येथील सचिन राजेशिर्के यांच्याकडे बालक मिळालं. चौकशी केल्यानंतर त्यांना मूलबाळ नसल्यामुळे वसीमा पठाण हिच्या मदतीनं इनायत व इम्तियाज दोघांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल मिळवून देतो असं खोटे सांगून पैसे घेतले होते. दिवाळीच्या मुहूर्तावर बाळ ताब्यात देऊन कायदेशीर प्रक्रिया नंतर पूर्ण करू असं सांगितलं होतं. पोलिसांनी बालकाला ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीनंतर त्या आईच्या ताब्यात दिलं. तीन दिवसानंतर बालक मिळाल्यानंतर त्या आईच्या कुशीत सुखरूपपणे विसावलं. त्यांना अश्रू लपवता आले नाहीत. त्यांनी पोलिसांचे आभार मानले. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, चेतन माने, उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक फौजदार सपना गराडे, अंमलदार सागर लोटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, सतीश माने, अमर नरळे, सागर टिंगरे, अनिल कोळेकर, उदयसिंह माळी, नाग महादेव नागणे, सुनीता शेजाळे, विक्रम खोत, किरुबा चव्हाण, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशील म्हस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सोमनाथ पतंगे आदींच्या पथकानं कारवाईत भाग घेतला. अटक केलेला इनायत याला विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात दिलाय. तर इम्तियाज पठाण व वसीमा पठाण या दोघांचा शोध सुरू आहे. इम्तियाज हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खंडणी, फसवणूक, विनयभंग, आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत.